नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत स्वामींची कहाणी आणि स्वामींची कथा. खरी खरी सत्य घटना पर आधारित आहे अशी कथा आम्ही सांगणार आहे. ती तुम्ही कृपया चिंतापूर्वक ऐका आणि स्वामींची सेवा सर्वजण स्वामींची सेवा करा आणि मनातली इच्छा मनोभावाने बोला, नक्कीच तुमची पूर्ण होईल. तर चला, आज आपण ही मुंबईमध्ये सत्य कहाणी आहे, सत्य घटना घडलेली आहे, त्याविषयी आपण कहाणी सांगणार आहोत. तर चला कहाणीला सुरुवात करूया. मुंबईमध्ये एक राजा नावाचा एक माणूस होता. तो खूप परेशान होता. त्याला काय करावं ते कळत नव्हते. तो रोज कामावरही जायचा. 50,000 रुपये सॅलरी असूनही त्याचं एक मागं काय पेमेंट वगैरे काहीच उरत नव्हतं. कर्जबाजारी असायचा. 10 रुपये टक्क्याने लोकांचे याचे पैसे घेऊनही तो घरामध्ये बायका पोरांना खाण्यासाठी पण पैसे नसत. अन्न वगैरे रूममध्ये काहीच राहिलं नव्हते. एक दिवस त्याने ठरवलं, आता एवढं हे करूनही मी काय करणार? तेव्हा तो राजा माणूस तो बोलला, आज मी आता समुद्राच्या काठी जाऊन जीव देतो. तेव्हा तो जीव देण्याच्या वेगाने निघालेला. तेव्हा तिथं एक वृद्ध आजोबा त्याला तिथं भेटले आणि बोलले, समुद्राच्या काठी ते बोलले, अरे बाळा, तू इथं काय करतोस? तेव्हा ते बोलले, काय सांगणार आजोबा तुम्हाला आता माझ्या जीवनाची कहाणी. मी एवढं कमवतो तरी काही राहत नाही, पैसा शिल्लक राहत नाही. घरामध्येही मी बायका पोरांना सांभाळू शकत नाही, खाण्यासाठी त्यांना अन्नही देऊ शकत नाही. एवढं पेमेंट असूनसुद्धा कुठं जातं आहे काय समजत नाही. 10 रुपये टक्क्याने लोकांचे व्याजाचे पैसेही काढलेत मी. तेव्हा ते वृद्ध आजोबा त्याला सांगते, तू खरोखर जीव देण्यासाठी आला आहेस? ते बोलतो, हो आजोबा. तर तेव्हा ते आजोबा बोलतात, तू जीव देशील पण तुझ्या मागं त्या बायकाचं आणि मुलांचं काय होणार? तू याचा विचार कधी केला आहेस? ते बोलतो, नाही, पण काय करणार आजोबा, मी कर्जामध्येच डुबत चाललो आहे. आता ह्या जीवन नको नकोशी झालं आहे. आता मला जीव द्यावासा असं वाटायला लागला. तेव्हा ते बोलतात, मी सांगाल ते तू नक्की तू करशील? ते राजा बोलला, हो हो आजोबा, मी नक्की करेल तुम्ही सांगाल ते. तेव्हा ते बोलतात, स्वामींचे तू 11 गुरुवार कर, 11 गुरुवाराची पूजा कर. दर सोमवार गुरुवारी तू स्वामींच्या मंदिरात जा. स्वामींचं जर मंदिर नसेल तर दत्ताच्या मंदिरामध्ये जा. दत्ताचं आणि स्वामींचं मंदिर एकच आहे. तेव्हा ते बोलतात, हो नक्की जाईल आजोबा. तिथं जाऊन फक्त गुळाचा खडा नेऊन मांड आणि तुझी मनोभावे पूर्ण इच्छा पूर्ण होतील. मनोभावाने तू श्रद्धेने देवाच्या मंदिरात जा, स्वामीच्या मंदिरात, आणि तुझी सर्व कहाणी स्वामींना सांगते, नक्की तुझं ऐकतील. ते असं त्या आजोबाच्या पाया पडून तो राजा तिथून निघून येतो आणि त्यांना ते आजोबा एक स्वामींचा फोटो देतात घरामध्ये, सांगतात त्याची तू रोज सकाळ संध्याकाळ सेवा कर, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असेच दुसऱ्याच दिवशी गुरुवार होता, तेव्हा तो लवकर उठतो, गुरुवारची उपासना करतो आणि स्वामींची पूजा करून स्वामींच्या मंदिरामध्ये जातो आणि स्वामींना सांगतो, स्वामी आता तुम्हीच आहात, आता सर्व माझं काही आता सुख दुःख तुम्हीच आहात. आज मी खूप खूप वाईट परिस्थितीमध्ये आहे, आज मला काय करावं ते काही समजत नाही, त्यामुळे आता तुम्हीच माझे सर्व काही आहात. आणि असं बोलून स्वामींचे दर्शन घेऊन बाहेर निघून जातो. तेव्हा त्याच्या कामावरही त्याच्याशी लोक सगळे चांगले वागतात. पहिल्याच दिवशी त्याला अनुभव भेटतो की लोकही चांगले होतात आणि जे कर्ज मागायला येत होते लोक ते थांबले. आणि दुसऱ्या गुरुवार परत असंच दुसरा गुरुवार आला, दुसऱ्याही गुरुवारी असं झालं. तर दुसऱ्या गुरुवारी एक माणूस आला दारामध्ये आणि बोलला, तू जे कर्ज घेतलं होतंस ते कर्ज तुझं एक तुझ्या नातेवाईकाने दिलं आहे, आता तू कर्जमुक्त झाला आहेस. तेव्हा तो बोलतो, मी असं काय केलं, माझ्याकडं तर माझा कोणता असा नातेवाईक आहे की त्यांनी माझं कर्जमुक्त केलं. तेव्हा त्याला काही समजत नाही, सर्व कर्ज वगैरे मुक्त होत होतो आणि स्वामींचे आभार मानतो. खरं स्वामींना म्हणतो, स्वामी खरंच तुम्ही आहात, खरंच तुम्ही आज ह्या जगामध्ये आहात, भक्ताच्या हाकेला संकटाला धावून येतात, तुम्ही सर्वांची मनोभावना पूर्ण करतात, पण आम्हा भोळ्या भक्तांना जाणीव होत नाही तुमची. आणि स्वामींच्या दरबारात जाऊन अश्रू पुसत पुसत स्वामींना बोलतो, स्वामी खरंच तुम्ही आज ह्या जगामध्ये भोळ्या भक्तांचे कल्याण करत आहात आणि आज मी तुमच्यामुळे माझा जीव वाचला आणि आज मी माझ्या संसारामध्ये एकदम चांगल्यापणे ठामपणे आहे. आणि त्याची प्रगती पुढे वाढते आणि तो चांगल्या कंपनीचा एक मालक बनतो. सर्व काही 11 गुरुवारमध्येच त्याला सर्व परिस्थिती भेटते. तेव्हा स्वामींना तो बोलतो, स्वामी मी तुमची सेवा कायम मरेपर्यंत करल. आणि अशी स्वामींची सेवा करत करत तो खूप मोठा माणूस बनतो आणि स्वामींच्या दरबारामध्ये जाऊन तो रोज रोज स्वामींचं दर्शन घेण्यासाठी दिवसातून एकदा का होईना मंदिरामध्ये जातो तो माणूस. खरं तर राजा स्वामींची ही कथा काळजाला भिडणारी कथा आहे. खरंच हे स्वामी जे कोणी मनातून स्वामींचं स्मरण करेल त्यांचं कल्याण होईल. आणि स्वामींची भक्त आहात ते खरोखर स्वामींची भक्ती करा, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मित्रांनो, ही जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल कथा तर लाईक कमेंट सबस्क्रायबर करायला विसरू नका चॅनलला, आणि आवडलीच तर नक्कीच शेअर करा. कृपया सर्वजण तुम्हीही स्वामींची मनोभावे सेवा करा आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण हो ही माझी स्वामीच्या चरणी प्रार्थना आहे. तर तुम्ही सर्वजण स्वामींची मनोभावे भक्ती करा. अशाच जर तुम्हाला नवीन नवीन कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्रायबर करायला नक्की विसरू नका. सर्वांना धन्यवाद.